एवढी वाईट परिस्थिती आहे पुण्यासारख्या ठिकाणी पोरायची. पोरं वडापाव खाऊन तयारी करायलेत. ही रियालिटी, वास्तव आहे बरं का मित्रांनो. दुसरी गोष्ट, आपल्याला वाटतंय क्लास लय लांब आहे, मला लय अभ्यास करावा लागायला आहे. पुण्यासारख्या ठिकाणी मित्रांनो पोरं एटीएम वर राहून तयारी करत आहेत आणि ते कलेक्टर बी व्हालेत. कारण मित्रांनो त्याला ज्याला मागं काही नाही आणि पुढं काही नाही असेच पोरं मोठे आहेत मित्रांनो. कारण थोडंफार आपल्याला इकडे काही दिसलं की लगेच आपला विषय संपतोय. एवढी बेकारी आहे मित्रांनो. पण मित्रांनो एक गोष्ट त्याच्या लक्षात आली, फक्त काय करायचंय, करीत राहायचंय. आणि तुम्ही करीत राहिले ना सातत्यानं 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 तीच गोष्ट नंबर एक होतात तुम्ही काही दिवसात, परंतु करीत राहायचं. आणि याच्यासाठी मित्रांनो आपल्याला एक्सक्यूज द्यायला जमत नाही, मला असं झालं, मला हेच नाही, मला तेच नाही. दुनिया तुमचा रिझल्ट मागते मित्रांनो. दुनियाला तुमच्या बाकी गोष्टीहून काही घेणं देणं नाही. तू पेपरात पहिला नंबर आलाय का, बस विषय संपला. बाकीच्या गोष्टीहून कोणालाही काही घेणं देणं नाही. कसा आणलास काय ते तुझं तुला माहित. म्हणून बहाणे आपल्याला जमणार नाही. दुनियाला फक्त रिझल्ट लागतंय. म्हणून आपल्याला खूप कष्ट, सातत्य. पण कसं आहे मित्रांनो, जे बी पोरं तितक्या तळमळीनं करलेत का ते लयच येडे ध्येयाप्रती. त्याच्या डोक्यात दुसरं काहीच नाही, एकच गोष्ट आहे, मला काय करायचंय. एक सातत्य आहे त्याच्या डोक्यात, एक स्थिर विजन आहे, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचंय. मग त्याला ते काहीच वाटत नाही, मी एटीएम वर आहे का उपाशी आहे का का आहे, फक्त आणि फक्त एकच गोष्ट आहे, सातत्य आणि क्लास, अभ्यास. आणि मित्रांनो कितीतरी उदाहरणं आहेत, मोठ्या पदावर आहे, तिथून पुढचा एक एक क्षण मात्र मग नंतर जगतोय माणूस. त्यासाठी मित्रांनो तुमच्या रक्तात ती गोष्ट लागती. फक्त विषय काय माहितीये का, एक तर माणसाकडे लय असाव नाही तर निव्वळ भिकारी असाव, मधले संपली. ज्याला काहीच नाही त्याला माहितीये मला केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मोठंच ध्येय निवडायला पाहिजे मित्रांनो. पुन्हा पुन्हा नाही, एकदा तुम्ही रेंगाळले विषय संपला. त्याच्यासाठी तुम्हाला ध्येय निवडत असताना टॉपच, नाही तर मग एकदम काही टेन्शनच घ्यायचं नाही. पण मोठे स्वप्न पाहणं याच्यासाठी सुद्धा ताकद लागते, कारण कोणाची बी अवकात नाही. मोठं स्वप्न पाहणं म्हणजे एवढा सोपा विषय नसतो. आणि म्हणून मित्रांनो बहाणे सांगायचे नाही. करत असताना मला दूरच क्लास व्हायलाय, मला अभ्यासच करा वाटणं. एकदा तुम्ही टॉपला गेले की मग लोक म्हणतात नाही मला माहित होतं ते करणारच आहे, शक ते एवढा हुशार माणूस होता पहिल्यापासूनच. दुनिया डबल ढोलकी आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्या ढोलकी वाजू द्यायची नाही. आपण त्या गोष्टी ज्या गोष्टीत आपण गेलो त्याचा शेवटच करायचा.